Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत महापरिनिर्वाण दिन भाषण, ते पण मराठीमध्ये सुमारे 500 शब्दात. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. ज्ञानाचा दीप उजळवणारा, अन्यायाला सामोरं जाणारा, समतेची वाट दाखवणारा, जय भीमचा नारा देणारा भारतरत्न बाबासाहेब आमचे प्रेरणादाता. माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक वर्ग, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण येथे एकत्र आलो आहोत 6 डिसेंबर म्हणजे महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासात अतिशय महत्त्वाचा, भावपूर्ण आणि स्मरणाचा आहे, कारण आजच्याच दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देह ठेवला आणि भारत त्यांच्या एका महान विचारवंताला मुकला. बाबासाहेबांचं जीवन म्हणजे संघर्ष, ज्ञान, त्याग आणि मानवतेची अतुलनीय प्रेरणा. अत्यंत कठीण परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेऊन जगाला दाखवून दिलं की जिद्दीपुढे कोणतंही संकट मोठं नसतं. भारतामध्ये हजारो वर्ष चालत आलेल्या अन्याय, विषमता आणि सामाजिक भेदभावाविरुद्ध त्यांनी आयुष्यभर लढा दिला. समाजातील शेवटच्या घटकाला उभं करण्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. त्यांच्या प्रत्येक कार्यामागे एकच ध्येय होतं, समता, बंधुता आणि न्याय असलेलं सुंदर समाज स्वप्न. आपल्या देशाचं संविधान तयार करण्याची जबाबदारी बाबासाहेबांना देण्यात आली आणि त्यांनी ती अतिशय प्रामाणिकपणे व कर्तव्य दक्षतेने पाळली. आज भारतीय संविधानाला जगातील सर्वोत्तम संविधानापैकी एक मानलं जातं. याच संविधानाने प्रत्येक भारतीयाला समान हक्क दिला, स्वातंत्र्य दिलं आणि व्यक्तिमत्वाला नवी उंची दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हीच खरी शक्ती आहे. म्हणूनच त्यांनी सर्वांना शिक्षण घेण्याचं आवाहन केलं. त्यांच्या प्रसिद्ध मंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आजही लाखो लोकांच्या आयुष्यात मार्गदर्शक दीप आहे. त्यांनी स्वतः शिक्षण, मेहनत आणि प्रगतीची वाट निवडली आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीलाही त्याच मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या विचारांनी अनेक पिढ्यांना उभारी दिली, धैर्य दिलं आणि नव्या भारताच्या निर्मितीची दिशा दाखवली. आजच्या दिवशी आपण केवळ त्यांना श्रद्धांजली अर्पण करत नाही, तर त्यांच्या विचारांचं स्मरण करून आपल्या जीवनात ते विचार जगवायची प्रतिज्ञा करतो. आज देशाला बाबासाहेबांच्या विचारांची सर्वाधिक गरज आहे. शांतता, समता, शिक्षण, विज्ञान, प्रामाणिकपणा आणि मानवता. त्यांचा मार्ग अनुसरणे हीच त्यांना दिलेली खरी आदरांजली आहे.
शेवटी एवढंच, बाबासाहेब गेले नाहीत, ते आजही त्यांच्या विचारात, त्यांच्या संविधानात आणि प्रत्येक जय भीममध्ये जिवंत आहेत. धन्यवाद. जय भीम. तर मित्रांनो, आजचं हे छोटंसं भाषण तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.